जागतिक फार्मासिस्ट डे निमित्त मलकापूर शहरातून रॅलीचं करण्यात आलं आयोजन. केडीसीए संचलित शाहूवाडी तालुका केमिस्ट असोसिएशन व अशोकराव माने फार्मसी कॉलेज सावे यांच्या संयुक्त विद्यमाने 25 सप्टेंबर या दिवशी जागतिक फार्मासिस्ट डे निमित्त मलकापूर बस स्थानक ते मलकापूर शहरातील शिवतीर्थ सुभाष चौक या ठिकाणापर्यंत रॅली काढण्यात आली. जागतिक फार्मासिस्ट डेचं औचित्य साधून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ सुभाष चौक, मलकापूर येथे रॅली आल्यानंतर अशोकराव माने फार्मसी कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या वतीने पथनाट्य सादर करण्यात आले व फार्मासिस्ट शपथ घेण्यात आली. या प्रसंगी कोल्हापूर जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे संचालक माननीय श्री भरतेश कळंत्रे, फार्मसी कॉलेजचे श्री प्राध्यापक धुमाळ, कोल्हापूर जिल्हा केमिस्ट क्रेडिट सोसायटी संचालक श्री विजय कुंभार, शाहूवाडी तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री शिवाजी दळवी, उपाध्यक्ष श्री सागर चौगले, सचिव श्री दत्तात्रय म्हावळे, खजानीस श्री मनोज कुमार पाटील, श्री भास्कर घोडके, श्री संग्राम कारंडे तसेच सर्व संचालक, केमिस्ट बंधू व भगिनी आणि अशोकराव माने फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.